हाय हॅलो नमस्कार, मी जयश्री माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आपण एक नवीन रेसिपी बनवणार आहे. तर आज आपण मिरची फ्राय बनवणार आहे. खूप सोपी रेसिपी आहे, तर चला बनवूया मग.
तर इकडे मी हिरवी मिरची घेतलेली आहेत, जास्त तिखटवाली मिरची नाही आहे आणि याला धुवून वगैरे मस्त सुकवून घेतलेले आहेत आणि याला मधून एक कट दिलेला आहे. त्याच्यामध्ये जे बिया आहेत त्या तुम्हाला जर काढायच्या असतील तर त्याही तुम्ही काढू शकता, जर तुम्हाला जास्त तिखट नसेल तर. मी इकडे तवा गरम करायला ठेवला होता, तर मी त्याच्यामध्ये मिरची घालून घेतले आणि याला थोडंसं आपण फ्राय करून घ्यायचं, म्हणजे विदाऊट तेल घालता थोडं कोरडंच आपण फ्राय करून घेणार आहे. जर तुम्हाला कढईमध्ये करायचं असेल तर तुम्ही ते कढईमध्ये पण करू शकता. तर आपण ह्याला थोडेसे डाग येईपर्यंत फ्राय करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मस्त थोडेसे थोडे डाग आलेले आहेत मिरचीला. तर आता आपण ह्याच तव्यामध्ये मिरची साईडला बाजूला काढून घेणार आहे आणि ह्याच्यामध्ये आपण आता तेल घालून घेणार आहे. जर तुम्हाला बाहेर मिरच्या काढून घ्यायच्या असेल ताटामध्ये तर तेही तुम्ही काढून घेऊ शकता, पण मी ह्याच्यामध्ये साईडला घेतलेले आहेत तव्यामध्ये. आणि आता ह्याच्यामध्ये मी तेल घालून घेते. तर मी इकडे 2 चम्मच तेल घालून घेते ह्याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये मी थोडंसंच आता जिरं घालून घेणार आहे, कारण आपण नंतर जिरे पावडर वापरणार आहे त्यासाठी. तर आता मी नॉर्मल जिरे घातलेले आहेत आणि याच्यामध्ये मी आता भरपूर प्रमाणात असा लसूण बारीक ठेचून घेतलेला आहे, तर तो घालून घ्यायचा आणि लसूण पण चांगला ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा, कारण जेणेकरून लसूण जसा जास्त फ्राय झाला की त्याचा सुगंध खूप छान येतो, तर त्यासाठी. तर तुम्ही बघू शकता लसणाला मस्त असा ब्राऊन कलर आलेला आहे. तर आपण जी साईडला मिरची साईडला करून ठेवली होती तर ती आता त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया व्यवस्थित. लसणाच्या आणि जिरेची जे आपण हे फ्राय केलं होतं त्याच्यामध्ये मिरची पण थोडीशी फ्राय करून घेऊया मस्त तेलामध्ये. आणि आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी म्हणजे अर्धा चम्मच जिरा पावडर घालणार आहे. तर अर्धा चम्मच जिरा पावडर आणि अर्धा चम्मच धने पावडर घालून घेऊया आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आणि याच्यामध्ये मी 1 चम्मच लिंबाचा रस घालते. जर तुमच्याकडे लिंबाचा रस नसेल तर तुम्ही त्याच्यामध्ये चाट मसाला घालू शकता. तर आता याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि 2 मिनटं चांगलं वाफलून घ्यायचं, कारण जेणेकरून लिंबाच्या रसामुळे जो मिरचीचा तिखटपणा असतो तो कमी होतो त्यासाठी, आणि चव पण खूप छान लागते. तर मस्त आपली मिरची वापरली गेलेली आहे आणि लिंबाचा रस पण मस्त मिक्स झालेला आहे. तर आता त्याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहे. तर मी हा भाजलेला शेंगदाण्याचा कूट वापरते. तर आता आपण ह्यालाही व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया.
तर आपला शेंगदाण्याचा कूट पण मिक्स करून झालेला आहे. तर त्याला आता मी एका ताटामध्ये काढून घेते आणि ह्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर वरून घालून घेते.
तर तुम्ही याला डाळ भातासोबत किंवा मसाले भातासोबत किंवा तोंडी लावण्यासाठी पण खाऊ शकता. खूप छान अशी टेस्ट येते. आणि कशी झाली आपली मिरची फ्राय पण रेडी झालेली आहे. तर कशी झाली ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपला हा पण व्हिडिओ इथेच एंड करूया. धन्यवाद.